अबे अनिल मिश्रा, इंग्रजाच्या चोयण्या, इंग्रजाच्या जांग्या चापलूशी करणारा मनुवादी हरामी, तू बाबासाहेबांना लांछन लावता काय? अरे बाबासाहेबाची अशी अवकात होती की बाबासाहेबांना तुम्हाला मनुवाद्याला उचलून फेकलं असतं बे आतापर्यंत, चोयण्या हो. आणि तू बाबासाहेबावर लांछन लावून राहिला. संविधान निर्माता नाही, बी एन राव संविधान निर्माता आहे. अरे भिकार चोटा, बाबासाहेबाचं नाव इज्जतीनं घे, आंबेडकर नको म्हणू. आणि तू म्हणून राहिला बाबासाहेब असा आहे, बाबासाहेब तसा आहे. अरे भिकार चोटा, बाबासाहेबाला एकशे एकोणसत्तरच नाही अडीचशे तीनशे देश म्हटलं ओळखतात, मानतात. तू भिकार चोट, तू मेला ना, तू मेला ना त्या कुत्रं मुतणार नाही रे अनिल मिश्रा, कुत्रं मुतणार नाही कुत्रं. पण माया बाप महापरिनिर्वाण झाला होता, मरण पावला होता, तर एकशे एकोणसत्तर देशांनी आपला झेंडा देशाचा खाली उतरवला होता. एक विचार कर, तो तू त्या बापाची जागा कोणी घेऊ शकत नाही आणि घेणार पण नाही भिकार चोटा. समजलं काय? बघा हा पूर्ण व्हिडिओ, लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जय भीम लिहा. पूर्ण व्हिडिओ बघा. हा अनिल मिश्रा आय घाल्या सुधरत ते का नाही सुधरत काही माहीत नाही. काय करून राहिला काय माहित, त्यालाच देव जाणे. हा गांजा पेते का दारू पेते, काय एका बापाचा आहे का दहा बापाचा काही मालूम नाही. अबे अनिल मिश्रा, जगाचं काही जगाचं बे तुले शमड्या तोंडाच्या. हा व्हिडिओ पा,
हम्म, सामने.
बघितला? तिथं पूजा चालू आहे, तिथं बामण आहे, तो अनिल मिश्रा आहे तिथं, झाकण झुल्या दोघं तिघ जणच आहे तिथं, आजूबाजूला पोलीसवाले आहे, मीडियावाले आहे. बघा तिथं काय आहे, बी एन रावची तस्वीर आहे, तिथं निर्माता लिहिलाय, संविधान निर्माता. म्हणजे हा काय गांड्याले काय समजून राहिलं काय नाही, हे मनुवादी बरोबर आहे ना? कारण हा बी एन रावले संविधान निर्माता म्हणतो ना. ऐका माय काय बोलणं आहे तर अनिल मिश्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे बरं, या आय घाल्यापर्यंत. कारण भारतातल्या लोकांना चहा विकणाऱ्याले प्रधानमंत्री बनवलं, भारतातल्या लोकांना चहा विकणाऱ्याले जो विकून राहिला होता त्याला प्रधानमंत्री बनवलं, आणि जो बाबासाहेबाला चहा पाजत होता त्याला आता रा संविधान निर्माता बनवून राहिले. हे कोणाची अवकात आहे? हे संविधानाची अवकात आहे, हे बाबासाहेबाची अवकात आहे, हे अनिल मिश्राच्या बापाची अवकात आहे. समजलं काय? म्हणून हा बल बडबड करून राहिला, म्हणून हा काहीतरी करू शकते, नाहीतर याची अवकात नव्हती बोलायची, नाही याची गाडीला पट्टे मारू मारू लोकांना झोडलं असते. आता म्हणजे याचा कत तुकडे करून लोकांना खाल्ले असते भाजी भाजी याची.
समजलं काय? हा बिन डोक्याचा माणूस डोक्यावर पडला का कुकून पडला काही मालूम नाही, पण हा माणूस आपलीच मनमानी करून राहिला. हा जेलातून सुटून आला बरं, आता अजूनही आपलीच मनमानी करून राहिला. याले काय पाहिजे सजा पाहिजे, कोणची सजा पाहिजे काय मालूम, काही समजून राहिलं नाही. हा पूजा करून राहिला तिथं, बी एन रावची बी एन रावची तस्वीर आहे तिथं, तिथं बामण आहे, तो पूजा करून राहिला. तुम्ही विचारा, विचार करा डोक्यानं का हा माणूस अक्कल आहे का बेअक्कल आहे का पैदाशी कसा आहे काय आहे, कमेंट करून सांगा मला. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, स्किप करू नका व्हिडिओ. खरी कहाणी सांगतो तुम्हाला मी आज, कारण बी एन राव हा चोट्टा होता, हा लाय चाटा होता इंग्रजाचा, कारण त्याच्यात तो काम करत होता, एक कर्मचारी होता इंग्रजाच्या इकडला. आणि हा काय म्हणतो अनिल झाट्या, हा काय म्हणतो बाबासाहेब आंबेडकर पालतू कुत्ता होता, पालतू कुत्ता बी एन राव होता, माहित आहे काय? आणि बी एन राव हा बामण होता आणि ह्या हे हे बामण आहे. त्या कारणामुळे काय झालं माहितीये काय, बामणानं लिहिलं संविधान. अरे बामणाले अक्कल राहिली असती ना, तर बामणाले अक्कल राहिली असती ना, तू विचार कर, बी एन राव हा बामण होता. <clears throat> विचार करा, बी एन राव हा बामण होता आणि यांना दलिताले आरक्षण कसं दिलं मग? कारण बामण बामणाले तर दलित दलिताचा राग एवढा येत होता का बस रे बस. आ मग दलितांना बा-, बामणानं आरक्षण लिहिलं, बी एन रावनं आरक्षण लिहिलं, तर मग दलिताले आरक्षण का दिलं? हिंदू कोड बिल कसं आलं त्याच्यात? आ एवढा दिमाग कसा आला त्याला हिंदू कोड बिलचा हे ते? आणि एक म्हणजे त्याच्यामध्ये असंही लिहिलेलं आहे, शोषित पीडित वंचित सगळ्या बहुजनाला आरक्षण, बामणाला आरक्षण भेटत नाही. म्हणजे त्या जातीचा असून त्यालाच आरक्षण भेटलं नाही, त्याने दिलं नाही, लिहिलं नाही. मग विचार करा, विचार करा जोगती गोष्ट आहे. हे लोक कुठची गोष्ट कुठे घेऊन चालले, हे भिकार चोट मनुवादी सवर्ण आणि ह्या अनिल मिश्रासारखे गु खाये लोक, अनिल मिश्रासारखे गु खाये लोक बाबासाहेबाचा वापर करून राजकारणात येतात, <clears throat> लोकांच्या नजरेत येण्यासाठी, व्हायरल होण्यासाठी, लोकांच्या नजरेत व्हायरल होण्यासाठी आणि लोकांच्या बरोबरी करण्यासाठी. कारण याची याची वकिली गेली आता, मग राहिलं काय? मग बाबासाहेबाला अजून बदनाम करा. मग आपण काय सोशल मीडियावर येतो, न्यूजपेपरमध्ये येतो, टी व्हीवर येतो, असं आहे. समजलं तुम्हाला? ह्याची चाल आहे, दुसरं काहीच नाही. आर एस एस वाल्याची चाल आहे. आर एस एस वाल्यानं या पुतळा उभा केला आहे अनिल शर्मा म्हणून.
आर एस एस वाल्यानं पुतळा उभा केला आहे अनिल शर्मा म्हणून बुजाळं नाही, सगळी दोरी R S R S S वाल्यापाशी आहे. कारण पहिल्यापासून आर एस एस हे संविधानाला इन्कार करत होते, ते मानत नव्हते. बाबा आणि बाबासाहेबाचा सॉरी आपल्या भारताचा तिरंगाचा ते मानत, ते बाबाचं संविधान मानत नव्हते काय? नाही मानत. त्या कारणामुळं हा एक बुजाळण आहे अनिल शर्मा, एक कुत्रा आहे, त्याची दोरी आर एस एस वाल्यापाशी आहे. समजलं काय? आणि हा आर एस एस वाला अशी जी दोरी फिरते, हा कुत्रा लुंगयते अनिल शर्मा असा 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 कुत्र्या. आणि कळलं का तुम्हाला? म्हणून तिथं बी एन रावची पूजा करू राहिला, तिथं पुतळा उभून उभारा लागते म्हणते बी एन रावचा. <clears throat> बी एन रावचा पुतळा उभा उभा उभारा लागते म्हणते. कारण बी एन राव हा लाय चाटे आता इंग्रजांनी लाय चाटली त्यानं. अधिकारी होता इंग्रजाच्या याच्यातला, कर्मचारी होता तो. समजलं काय? बाबासाहेबांना स्वतःला श्रेय कधीच दिलं नाही. जेवढे संविधानात एवढे जेवढे कमिटी होती ना, सगळ्यांना बाबासाहेबांना श्रेय दिलेलं आहे. कळलं काय? हा आहे मोठा माणूस. आणि तो बी एन राव लय खुशनशीब आहे, बाबासाहेबाला चहा पाजू शकला. तिची अवकात नव्हती चहा पाजायची, तरी बाबासाहेबाला बाबासाहेबांना पाज म्हटलं का चल पाजत जा मला चहा. कारण बाबासाहेबांचे विचार वेगळे होते, आचार वेगळे होते. बाबासाहेबांनी कधीच जातीवाद केला नाही. आणि हे लफंगे चोयने, इंग्रजाचे चोयने होय हे ब्राह्मण. समजलं काय तुम्हाला? इंग्रजाचे चोयने होय हे मनुवादी सवर्णवादी, हे इंग्रजाचे चोयने होय, चड्ड्या होय, जांगे होय. समजलं काय? इंग्रजाची चापलूसी यायनं केली. कारण इंग्रज इंग्रजाच्या वेळेस जेव्हा आपल्या भारतावर राज्य होतं ना, इंग्रजाचं राज्य तर करत होते, पण हे सवर्ण लोक आपल्यावर राज करत होते. मग विचार करत चापलूसी कोण करत होते? हे भिकारचोट बामण. आणि बाबासाहेबांना बदनाम करते. अरे बदनाम क्यों नहीं करेगा, तो कैसा है, सगळ्याच्या डोळ्यात जळते ते सगळ्या. कारण सांगतो मी तुम्हाला, भारतात फक्त त्याच व्यक्तीला घाबरतात. कोणाला? बाबासाहेबाला. मग जनता कोणालाच घाबरत नाही, फक्त बाबासाहेबालाच घाबरते. आणि असे मनुवादी फक्त बाबासाहेबालाच घाबरते, मग कोणालाच घाबरत नाही. कारण बाबासाहेबानं पेनाच्या शाईनं असं लिहून ठेवलं आहे, असं केलेलं आहे की तुम्हाला मी सांगू शकत नाही. म्हणून एवढे घाबरते बाबासाहेबाला हे लोक.
हे दहशत आहे, बाबासाहेबाची दहशत आहे. याच्या काळजात, मनात, डोक्यात फिरलेली आहे. येले असं वाटते का समोर चालून आपण गुलाम राहू, बामण गुलाम राहू, मनुवादी गुलाम राहू, सवर्ण गुलाम राहू जयभीमवाल्यांचे. त्या कारणामुळं हे लोक काय करून राहिले? बाबासाहेबावर लालछन उडून राहिले, डाग लावून राहिले. पण एक बाबासाहेब असा माणूस आहे, हा भारतातच नव्हे, एकशे एकशे एकोणसत्तर देशामध्ये नाव गाजवलाय माणसा माझ्या बापानं. समजलं का? एकशे एकोणसत्तर देशामध्ये. कारण भडव्याय हो, तुमचा बाप मेला ना आणि तू अनिल मिश्रा तू मेला ना तर कुत्रं मुतणार नाही त्यासमोर, कुत्रं सुंगणार नाही. पण माया बाप महापरिवार निर्वाण झाला होता, माझ्या बापाचा जीव गेला होता, त्या दिवशी एकशे एकोणसत्तर देशांनी आपला झेंडा खाली केला होता बेटा. हे होय बाबासाहेबाची कमाई, हे होय बाबासाहेबाचं शिक्षण, हे होय बाबासाहेबाचं पुण्य आहे. बाबासाहेबाला सगळे देश मानतात, एकशे एकोणसत्तर देश मानतात. विचार कर भिकार चोटा, तुही काय अवकात आहे रे? तुही काय अवकात आहे? समजलं काय? तुही काय अवकात आहे? काहीच अवकात नाही आहे तुही. तू भिकार चोट आहेस, गु खाया गु खाय. अनिल मिश्रा निसता गु खात राय लुट्या. लाईक, चॅनलला सबस्क्राईब झालं पाहिजे.